आपल्या shirdi तील saibaba संस्थान विश्वस्त व्यवस्थेचे काही ठेकेदार आहे, नॅशनल सिक्युरिटी लिमिटेड म्हणून आहे, सर्व्हिसेस म्हणून आहे, हे आपल्या इथं कार्यरत आहे. याआधी बरेच असे कंपनीवाले आले, त्यांना टेंडर देण्यात आले, पण ह्या कंपनीचे एक साई जाधव म्हणून कोणी मॅनेजर आहे, हे वारंवार आपल्या आउटसोर्सच्या मुलांना, शिर्डीकरांच्या मुलांना, आजूबाजूच्या परिसराच्या मुलांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. आता त्यांनी नवीन आता संस्थांचे पंचिंगची सुविधा असताना त्यांनी काहीतरी मोबाईल ऍपची नवीन कंपनी आणून त्यानुसार प्रत्येकाने त्या ऍप मोबाईलवर फोटो टाकणे या गोष्टी केलेल्या. आता यामध्ये काही खूप कर्मचारी गरीब आहे, ज्यांच्याकडे साधे मोबाईल आहे बटनाचे, तर ते लोक म्हणजे वृद्ध लोक आहे, काही सिनियर लोक आहे, ते कसे याच्यात फोटो काढून टाकतील. तरी saibaba संस्थान गावकऱ्यांनी याच्यात लक्ष घालून हे थांबावा, नाही थांबला तर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे राहता तालुक्यातर्फे आम्ही या विषयावर काही ना काही प्रतिक्रिया देऊ आणि यावर नाही चांगलं ऐकलं तर आम्ही पुढे आंदोलनाचा इशारा देऊ. ही जर हे प्रत्येकाला कंपल्सरी केले आहे, नाही केल्यास 900 रुपये दंड, अहो बरेच काही दिवस ब्रेक देण्याचं हे करणार आहे. असं म्हणजे किरकोळ गोष्टीसाठी वारंवार आउटसोर्सच्या लोकांना एक तर फार कमी पगार आहे, त्या पगारात लोक ड्युट्या कमी मिळतात, तरी ते बिचारे काम करतात. काम करत असून त्यांना हा त्रास देण्यात आहे. इनसोर्स वाल्याला हा नियम लागू नये, बाकी लोकांना नियम लागू नये, मग आउटसोर्स वाल्याला जाणून बुजून हा त्रास देण्यात येत होतोय. हा त्रास त्यांनी थांबवावा त्या कंपनीने, अन्यथा त्या कंपनीविषयी राष्ट्रवादी काँग्रेस आवाज उठवणार आहे.